हॅलो फ्रेंड्स, मी Manisha आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सर्व मैत्रिणींचं खूप स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज मी आवळ्याचा गुळातला मुरंबा बनवणार आहे, त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आवळा हा त्याला इंडियन गॉसबेरी असं म्हणतात आणि हे एक सुपरफ्रूट मानलं जातं, जे विटामिन सी, अँटीऑक्सिडंट आणि फायबरने एकदम परिपूर्ण आहे. आवळा हा रोगप्रतिकारशक्ती वाढवतो, पचन सुधरवतो, त्वचा व केसांसाठी पण उत्तम आहे. तसेच रक्तातील ना साखर नियंत्रित करण्यास, त्यानंतर डोळ्यांचे आरोग्य सुधरवण्यास पण मदत करतो. आयुर्वेदामध्ये ना याला धात्री असं पण म्हटलं जातं. शरीराला पोषण देऊन दीर्घ आयुष्य देण्यास ना आपल्याला आवळा खूप मदत करतो. त्यामुळं आवळ्या आवळ्यामध्ये ना संत्रीपेक्षा पण जास्त विटामिन सी असते. रिकाम्या पोटी जर आपण आवळ्याचं सेवन केलं ना कुठल्या ना कुठल्या माध्यमातून, तर दिवसभराची ऊर्जा ही आपल्या शरीरामध्ये टिकून राहायला मदत होते. तर आता सध्या बाजारामध्ये ना खूप सारे आवळे आले आणि एकदम चांगल्या क्वालिटीचे आवळे आलेले आहेत. तर तुम्ही आता हीच वेळ आहे की आवळे आणून त्याचे वेगवेगळे पदार्थ बनवून आपण टिकवून ते खाल्ले पाहिजेत, वर्षभर सेवन केले पाहिजेत. तर मी छान असे आवळे आणलेत निवडून आणि ते स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेत आणि त्यावरती ना असे कधी कधी डाग असतात, तर स्वच्छ कपड्याने पुसून मी ते डाग काढून घेतले चाकूच्या साहाय्याने. आणि कढईमध्ये पाणी उकळत ठेवलं आणि त्या कढईवरती एक चाळणी ठेवून त्यामध्ये आता हे सर्व आवळे मी छानपैकी वाफवून घेणार आहे पंधरा ते वीस मिनिटांसाठी. तर आवळे कसे आहेत त्यानुसार कमी जास्त वेळ आपल्याला वाफायला लागू शकतो. तर आपल्याला याच्यावरची जी साल आहे ही सुटेपर्यंत छानपैकी हे आवळे वाफवून घ्यायचे. तर पंधरा ते वीस मिनटं झाले आहेत आणि मी बघा हे आवळे मस्त वाफवून घेतलेत. तर याची साल आता सुटायला लागली आहे वरची. तर हे छान मऊसूत वाफवलेत. तर आता गॅसची फ्लेम बंद करून हे मी थंड होऊ दे दिले आणि त्या थंड झाल्यानंतर यांना एका स्वच्छ कापडाने किंवा टिश्यू पेपरने आपल्याला यावरचं जे पाणी आहे ते छानपैकी टिपून घ्यायचं आहे किंवा सोक करून घ्यायचं आहे, म्हणजे हे आवळे एकदम छान तयार होतील. आणि यात आहे ना आपल्याला असं फोकच्या किंवा काटाळ्या चमच्याच्या साहाय्याने होल पाडायचे आहे ते आवळ्यांना, जेणेकरून जो गुळाचा पाक आहे तो आतपर्यंत मुरेल छानपैकी आणि आवळे एकदम चवीला रसरशीत छान लागतील. त्यानंतर आपल्याला एक जाडबुडाचं पातेलं घ्यायचं आहे असं पसरट आणि त्यामध्ये सर्व आवळे टाकून घ्यायचे. तर अर्धा किलो आवळे आहेत आणि अर्धा किलो आवळ्यांसाठी मी इथे हा जो रेग्युलर गूळ आहे आपला हा अर्धा किलो एकदम बारीक किसून घेतला आहे. त्यानंतर अर्धा चमचा मी यामध्ये सफेद मीठ घातलं आहे, तुम्ही सैंध मीठ पण घालू शकता, मिठामुळे टेस्ट छान लागते. आणि थोडीशी वेलची पूड टाकली मी एक छोटा चमचा आणि दोन सपाट चमचे मी साखर टाकली पोह्यांचा, कारण साखरेमुळे ना हा मुरंबा जो आहे हा एकदम असा ट्रान्सपरंट होतो आणि टेस्ट पण छान लागते. ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची तर टाका, नाही टाकली तरी पण चालेल. तर गॅसची फ्लेम अगोदर थोडी मोठी करून घ्यायची आणि छानपैकी असा आहे ना हा गूळ मेल्ट होऊ द्यायचा. त्यानंतर गॅसची फ्लेम थोडी कमी करायची आणि साधारणपणे वीस ते पंचवीस मिनिटे आपल्याला हा कमी आचेवरती एकदम छान असा शिजू द्यायचा आहे हा पाक. त्याबरोबर हे आवळे जोपर्यंत आवळ्यांचा रंग बदलत नाही तोपर्यंत. हे बघा, असा आता आवळ्यांचा रंग व्हाईट दिसायला लागला आहे, म्हणजे हे आवळे जवळजवळ तयार झाले आहेत. तर वीस ते पंचवीस मिनिट तरी लागतात या प्रोसेसला. त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून यावर झाकण ठेवून द्यायचं आणि हे एकदम थंड होऊ द्यायचं आहे. तर आपल्याला हे पूर्ण थंड होऊनच बरणीत भरायचं आहे. तर तुम्ही रात्रभर जरी ठेवलं ना थंड व्हायला झाकून तरी पण चालेल. आणि भरताना आपल्याला हे एका काचेच्या जारमध्येच भरायचं आहे. तर ह्यात ना मी थोड्या दोन चार लवंग पण टाकणार आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, त्याच्याने ना फ्लेवर खूप छान येतो. भरताना शक्यतो जर आपण काचेची किंवा चिनी मातीची बरणीमध्ये जर भरलं ना तर याचं लाईफ चांगलं वाढतं किंवा ते चांगलं असतं. तर इतर धातूच्या भांड्यांमध्ये ना हे जे आंबट वस्तू असतात, लोणचे वगैरे, हे कधीच ठेवू नये, ते नेहमी काचेच्याच बरण्यांमध्ये ठेवलं पाहिजे. तर आता हा जर तुम्ही कमी क्वांटिटीत बनवला असेल तर बाहेर ठेवला तरी पण चालेल, आठ दिवस याला काहीच होणार नाही. परंतु जर तुम्ही जास्त क्वांटिटीत बनवणार असाल तर तो फ्रीजमध्येच ठेवा, म्हणजे तो जास्तीत जास्त टी दिवस टिकतो. तर अशा प्रकारे हा मुरंबा रेडी आहे. तर तुम्ही आता या सीझनमध्ये नक्की बनवा. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.